हाय, शुभ सकाळ सर्वांना. माझ्या यूट्यूबवरील बंधू भगिनींना सकाळच्या गोड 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 शुभेच्छा. ह्या माझ्या स्वीटूसारख्या आणि मिठूसारख्या. कशा सर्व? मम्मा काम करते बघा. जय शिवराय भावांनो, बहिणींनो, कशा सर्व? मजेत? चला, आता मम्माला कामाला जायचं आहे. थोडा माल द्यायचा आहे, हे काम द्यायचं आहे, पार्सल पाठवायचे आहे, म्हणून मी कामाला बसले. बघा, ही पॅकिंग आहे. आटाने भेटतो ह्या पॅकिंगसाठी. आटाण्यामध्ये काम करून मी सर्व डॉगींना जेवायला घालते. 40-50 डॉगींना मी रोज जेवायला घालते. काही लोकांना पावत पण नाही ते. कसे आहेत बघा. काही लोक घाणेरड्या घाणेरड्या कमेंट करतात. अशा लोकांचं काय करायचं सांगा पाहू. अरे मिठू, ए मिठू. कशा सर्व? मजेत? आज रविवार आहे. आज माझी रविवार, शनिवार, शुक्रवार आला की माझ्या आईची मला खूप खूप आठवण येते. रोजच आठवण येते, पण आजच्या दिवशी काहीतरी भयानक झालं, पूर्ण घडलं, त्याच्यामुळे माझ्या आईची मला खूप आठवण येते. बघा, आम्ही तीन भावंडे आहोत. माझा मोठा भाऊ, 2 नंबर मी आणि एक माझा छोटा भाऊ. आम्ही तिघांनीसुद्धा आमच्या आईसाठी खूप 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 प्रयत्न केलेले. खूप ठिकाणी तिला नाचवलेली. बिचारीने लोकांची धुनी भांडी करून पोरांना मोठी केली आणि बघा तिच्या नशिबाला कसे भोग आले भोगायला. हे सुद्धा देवाला बघवलं नाही आणि तो आमच्या आईला घेऊन गेला. आईला सोयऱ्याच्या दरवाजात राहायला आवडायचं नाही, तरीसुद्धा मी जबरदस्तीने तिला इकडे घेऊन आलेली गावावरून. 1.25 महिन्यांनी माझी आई गेली. बरोबर. कधी कधी वाटतं बरं झालं मी घेऊन आली, नाहीतर माझी अवस्था बेकार झाली असती. मी सर्व बघितले तिच्याबरोबर कसं काय झालं, काय झालं, कसं ती आजारी होती, कशी ती झोपायची नाही, हे मी सर्व तिच्याबरोबर मी पण भोगलं आहे. त्याच्यामुळे मला थोडा समाधान वाटतंय की माझी आई एकटी नव्हती, मी बरोबर होती तिच्या. पण माझ्याबरोबर कोण असणार आहे? ही स्वीटू, ही फक्त स्वीटू काय येऊन डोळे पुसेल, करेल आणि मिठू. पोरं आहेत, पोरं असणार आहेत बरोबर. मग बघूया कोण किती साथ देत ते. चला, मम्माला आता कामाला जायचं आहे. ही मॅडम झोपल्या जेवून, अंड आणि चपाती, दोन दोन चपाती खाल्ली, अंड खाल्लं आणि ही मॅडम झोपली आता. कशी झोपली बघा, कशी झोपली गुंडी राणी, गुंडी कशी झोपली माझी. ए गुंडे उठ, चल मम्मा जाते हा कामाला. आले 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 आले. नाही नाही नाही. घोडी किती वर्षाची झालीस तू? हां, 8,000ला आणलेली ही घोडी आहे. हिला 8,000ला घेऊन आलो आहे. 8,000ला, ते पण आज 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पोरगा रडत होता म्हणून हिला घेऊन आलो आहे आम्ही. बघा कशी गुंडी आहे ही. हां, आणि ही आज घरातली मेंबर झाली आहे. छोटीशी होती, टुलू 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 धावायची, काम पण करून नाही द्यायची मला ही पोरगी. आणि आता बघा कशी शानी शानी आहे, झोपते कशी मस्त. मग सिटू चल, मम्मा जाते का आम्हाला. मिठू जाऊ मी? ए दिदू आली, मिठू दिदू आली, चल मी जाते. स्वीटी जाऊ मी? चल बाबू चला. आता मी रात्री 8-9 वाजता येणार, ही स्वीटी अशी झोपून राहणार मस्त. आणि मिठू पण बसणार आहे मम्माचा. मग मम्माचा मिठू बघायचं आहे तुम्हाला? मम्माच्या मिठूच्या पिंजर घरावरती मी मोबाईल ठेवला आहे आज. आणि माल पॅकिंग करायला बसले. हार काढायला लागेल मला, नाही तर मी शोधत राहीन कुठे हार गेला. कशा सर्व मजेत? गावाला जायचंय. माझी आई परत जन्माला आली आहे माझ्या बहिणीच्या पोटी, बघायला जायचंय तिला मला. मामाचा फोन आला की माझी बहीण जन्माला आली आहे. हां बोलली लवकर येते आम्ही बघायला तिला. कशा सर्व? आई माझी अंड खाऊन गेली सकाळ सकाळ जेवून. शुक्रवार, बुधवार आणि रविवार 3 वार येऊन अंड खाऊन जाते माझ्याकडे. मला बोलली कावळा बनून मी तुझ्या दरवाजात येईना, अशी बोललेली. ती खरं करून दाखवलं तिने. आणि माझ्याकडे ती अंड खायला येते. आणि मी सुद्धा अंड तिच्या नसेल अंड घरी तरी पण मी तिच्यासाठी अंड आणून ठेवते. कशा सर्व मजेत? सिटू चला, bye bye Mithu, bye bye Situ. सगळं काम करते मम्मा, कामाला बसले. माझी आई असती तर एवढा TV चालू असती माझ्याकडे. TV बंद केले, रिचार्ज केला आहे तरी पण TV लावत नाही मी.
म्हणजे ना, माझ्या आईची शेवटची इच्छा होती, ती मला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. पण सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांनी साथ द्या. त्याच्यामध्ये कोणताही हेतू नाही आहे. एक माझ्या आईची इच्छा शेवटची पूर्ण करायची मला. बघूया किती जण साथ देतात ते त्याला. माझ्या सर्व यूट्यूबवरील बंधू भगिनींना धन्यवाद. तुमच्यामुळे माझा चॅनल मोनिटायझर झाला, त्याच्यामुळे तुमचे सर्वांचे आभार आहेत माझ्यावरती. आणि यूट्यूब दादा, तुझे पण आभार. चला, बाय बाय, टाटा आणि शुभरात, शुभ दुपार. मम्माला तर कामाला जायचं आहे. बघा, मिठू दाखवते तुम्हाला, थांबा, मिठू दाखवते. हा बघा मम्माचं मिठू, हा मम्माचं मिठू आहे. बघा, शाना शाना मिठू आहे. मम्मा कामाला बसले बघा, माल पॅकिंग करते मम्मा. हा सर्व माल आहे. बाय, टाटा, बाय बाय, शुभ दुपार.